Jalgaon Jamod तालुक्यातील टाकळी पारस्कर येथून लाजूंड येथे जाणाऱ्या एका ट्रॅक्टरला समोरून भरधाव वेगाने येणाऱ्या टिप्परने जोरदार धडक दिल्याने झालेल्या भीषण अपघातात ट्रॅक्टर चालकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना एकोणतीस मार्च रोजी टाकळी पारस्कार गावाजवळ घडली. या संदर्भात काळूभाऊ दशरथ धामोडे, वय पंचेचाळीस वर्ष, लांजूड यांनी जळगाव जामोद पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली आहे. मृतक कालू बेरवा हे आपल्या ट्रॅक्टरने टाकळी पारस्कर येथून लांजूडकडे जात असताना अशोक लेलँड कंपनीचे टिप्परचा चालक एकनाथ भोंबे याने भरधाव वेगाने व निष्काळजीपणे टिप्पर चालवून समोरून येणाऱ्या ट्रॅक्टरला जोरदार धडक दिली. या धडकेमध्ये मृतक कालू बेरवा यांच्या डोक्याला व उजव्या हाताला व उजव्या पायाला गंभीर मार लागल्याने त्यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला असून आरोपी टिप्पर चालकाविरोधात जळगाव जामोद पोलीस स्टेशनला कलम दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस अ, एकशे सहा एक भारतीय न्याय संहितेनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर टिप्पर चालक आरोपी अद्यापही फरार असल्याचे समजते. M C N news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.